नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग एकावन्न. तिला देवांशची खूप आठवण येत होती. तिने त्याला परत एकदा कॉल केला. त्याचा नंबर स्विच ऑफ लागत होता. तिच्या चेहऱ्यावर काळजी पसरली. तेवढ्यात बाहेर गाडीचा आवाज आला तसं ती धावतच खाली निघून आली. कधी एकदा देवांशला पाहते असं तिला झालं होतं. तिच्या चेहऱ्यावर अधीरता आणि काळजी असे संमिश्र भाव होते. पण देवांशला पाहताच तिच्या चेहऱ्यावर भीती पसरली. ती धावत त्याच्याकडे आली. देव, हे हाताला काय झालं? कुणीकडे पडलात तुम्ही? असं कसं लागलं? गीतिका म्हणाली. गीत, शांत हो तू. फार काही झालेलं नाही. थोडं खरचटलं इतकंच. देवांश म्हणाला. अरे पण हे झालं कसं? आई म्हणाल्या. आई, काम करताना थोडीफार दुखापत होतेच गीत. आता मी आलोय ना, चल मी फ्रेश होतो आणि खाली येतो. देवांश विषय बदलून रूममध्ये निघून गेला. गीतिका त्याच्या मागोमाग रूममध्ये आली. तोपर्यंत तो चेंज करायला गेला होता. ती बाहेर त्याची वाट पाहत होती. तो फ्रेश होऊन बाहेर आला तसं ती त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. ती काही बोलणार इतक्यात त्याने तिच्या बोटांवर ओठ ठेवलं. बिलकुल बोलायचं नाही तू. मला पाहू दे तरी माझी गीत कशी दिसतेय ते. देवांश म्हणाला. ते राहिलं बाजूला. मी साधीच साडी नेसलीय. त्यामुळे उगाच विषय बदलायची गरज नाही. गीतिका म्हणाली. गीत, काम करत असताना लागलं. मी लहान आहे का इतकी काळजी करायला? आणि तसंही आज आपली पहिली दिवाळी आहे. तू मला उटणं लावून अंघोळ घालणार ना? देवांश म्हणाला. तुम्ही ना विषय बदलण्यात माहीर आहात देव. गीतिका भरल्या डोळ्यांनी म्हणाली. तुझ्या डोळ्यात अश्रू आलेले मला आवडत नाहीत, माहितीये ना तुला? मी विषय वगैरे बदलत नाहीये. मी तुला सांगितलंय, काम करताना थोडं लागलं. सगळ्यांना लागतं गीत, त्यात इतकं हळवं व्हायचं नसतं. तू तुझ्या देवची वाईफ आहेस. तू स्ट्रॉंग असायला हवीय गीत. देवांश म्हणाला. याला थोडं म्हणतात का देव? हाताला पट्टी बांधलीय तरी थोडं? तुम्हाला जरा जरी काही झालं तरी मला त्रास होतो. गीतिका म्हणाली. ते सगळं जाऊ दे ना, चल उटणं लावून घेऊ. देवांश तिला घेऊन खाली आला. आईंनी बाबांना उटणं लावलं. रेणूने राहुलला. देवांश पाटावर बसला तसं गीतिकाने त्याला उटणं लावलं. दोघांच्याही चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. उटणं लावून झाल्यावर देवांश अंघोळ करायला निघून गेला. गीतिकाने तिचं आवरायला सुरुवात केली. तो अंघोळ करून येईपर्यंत ती आवरून तयार झाली. तो बाथ घेऊन बाहेर आला तसं एक मंद सुगंध पूर्ण रूममध्ये पसरला. देवांशची चाहूल लागताच गीतिकाचे गाल आपोआप आरक्त झाले. तिचं सजलेलं रूप पाहून तो पुरता घायाळ झाला. त्याने तिचा हात धरून तिला जवळ ओढलं. हॅपी दिवाळी गीत. देव तिच्या सलज चेहऱ्याकडे पाहत म्हणाला. तुम्हाला पण. बरं तुम्ही तयार व्हा ना, खाली सगळेजण आपली वाट पाहतायत. गीतिका म्हणाली. तुझ्यावरून नजर हटली तर मी तयार व्हायला जाणार ना? देवांश म्हणाला. देव प्लीज ना, आवरून घ्या ना तुम्ही. थांबा मी तुम्हाला ड्रेस काढून देते. गीतिका वॉर्डरोब उघडायला मागे वळली तसं देवांशने तिला स्वतःकडे ओढलं.
गीत, बाकी राहू दे ना सगळं. आता मला तू माझ्या मिठीत हवीयेस. आणि. देवांश म्हणाला. आणि काय? गीतिका बोलली. आणि मला. असं म्हणत देवांशने तिला स्वतःकडे वळवलं. तिच्या कमरेत हात घालून तिला स्वतःवर ओढून तिच्या ओठांवर ओठ टेकवले. त्याच्या स्पर्शाने तिचं शरीर थरथरत होतं. आज पहिल्यांदा तो तिला इतक्या बिनधास्तपणे आणि हक्काने जवळ घेत होता. तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता. दोघेही प्रेमाची एक एक पायरी चढत होते. ती देवांशपासून दूर जाऊ लागली तसं त्याने तिला अजूनच जखडून ठेवलं. दूर जायचा प्रयत्न पण करू नको गीत. मी दूर होऊच देणार नाही. तू अशी तयार होऊन आली तर माझं काही खरं नाही गीत. तरी नशीब रोज साडीत वगैरे नसतेस, नाहीतर मी कामातून गेलो असतो. तुला माहितीये गीत, आपल्या लग्नातही तू छान दिसत होती. पण आज त्यापेक्षा जास्त छान दिसतेयस. का सांगू? देवांश म्हणाला. का? गीतिकाने विचारलं. कारण आज तुझ्या चेहऱ्यावर माझ्या प्रेमाचा रंग चढलाय. तुझ्या ओठांवर समाधानाचं हसू आहे, जे तुझ्या पेहरावाला चार चांद लावत आहे. देवांश म्हणाला. किती स्पष्ट बोलता देव तुम्ही. गीतिका म्हणाली. जे मनात येतंय ते बोलतो. तुझी मधाळ नजर, नाजूक ओठ, गुलाबी गाल. देवांश म्हणाला. समजलं एस पी साहेब. आता आवरा, नाहीतर आईंची हाक येईल. गीतिका त्याच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाली. आवरतो, पण मला काय मिळणार? देवांश म्हणाला. देव, ऐका ना प्लीज. गीतिका म्हणाली. बरं तू उत्तर नको देऊ. पण मला हवे ते मी घेणार. मी आवरून आलो, तू हो पुढे. देवांश म्हणाला. हो चालेल. गीतिका म्हणाली. सगळ्यांचं आवरून झालंय का पाहायला ती खाली निघून गेली. देवांश आवरत असताना त्याचा फोन वाजला. हॅलो इन्स्पेक्टर शेट्टे बोला. देवांश म्हणाला. सर, तुमच्यावर हल्ला करणाऱ्याने तोंड उघडलंय. सर, त्याला कुणीतरी पारितोष यांनी तुम्हाला मारण्याची सुपारी दिली होती. इन्स्पेक्टर शेट्टे म्हणाले. ठीक आहे, त्याच्याकडून डिटेल्स काढून घ्या. आणि हो, त्या पारितोषला उचलायची तयारी करा. मी थोड्या वेळात येतो. देवांश म्हणाला. ओके सर. शेट्टे बोलले. देवांशने कॉल कट केला आणि मागे वळला. दारात गीतिका उभी होती. गीत, मी खालीच येत होतो. तू. देवांश म्हणाला. तुम्ही मला खोटं का सांगितलंत देव? गीतिका त्याच्याजवळ येत म्हणाली. गीत ऐक ना, तुम्ही सगळे काळजी करत बसाल म्हणून मी खरं काही सांगितलं नाही. आता तू आई किंवा कुणालाही काही बोलू नको. नाही ना बोलणार? देवांश म्हणाला. तुम्हाला काही झालं असतं तर या विचारानेच माझा थरकाप उडतो. असं कसं वागू शकतात ते? तुमच्या जीवावर उठण्याइतक्या खालच्या थराला कसे जाऊ शकतात? नक्की काय झालं सांगा ना मला. गीतिका त्याला मिठी मारत म्हणाली. नंतर सांगतो. हे बघ, मला काहीही होत नाही गीत. मी कायम अलर्ट असतो. आत्ताही अलर्ट होतो म्हणूनच तर जास्त काही झालं नाही ना? देवांश म्हणाला. हे सगळं तुम्ही इतक्या शांतपणे कसं काय घेऊ शकता? गीतिका डबडबलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत म्हणाली.
गीत, शांत राहूनच तर कामं व्यवस्थित होतं. आता हा विषय नको ना. माझ्या गीतसोबत मला हे दिवस सेलिब्रेट करायचेत. माझी गीत एवढी छान तयार झालीय आणि तिच्या डोळ्यात अश्रू नकोयत मला. देवांश तिला छातीशी कवटाळत म्हणाला. चल खाली जाऊ. देवांश तिला खाली घेऊन आला. ते दोघे आले तसं बाबांनी घरातील देवाला फराळाचा नैवेद्य दाखवला. सगळेजण देवाच्या पाया पडले. गीतिका देवांश, आई, बाबा आणि मावशीच्या पाया पडले. अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा शोभतो हो. मावशी दोघांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत म्हणाल्या. बरोबर बोलली ताई तू. देवांश, गीतिकाला घेऊन देवळात जा. पहिलीच दिवाळी आहे ना तुमची. रिया, राहुल, रसिका, रेणू तुम्ही सगळेच जा. आम्ही तिघे थांबतो घरी. आई म्हणाल्या. बरोबर बोलली तू आशा. जा रे पोरांनो. मावशी म्हणाल्या. ए चाचू, सगळ्यात आधी माझा किल्ला बघायचाय, मग देवळात हां. रसिका म्हणाली. बरं ठीक आहे, चला आपण सगळे किल्ला बघू. देवांशने रसिकाचा हात धरला. सगळेजण बाहेर आले. वाव, किती छान किल्ला बनवलाय आमच्या परीने. देवांश रसिकाची तारीफ करत म्हणाला. मी एकटीने नाही, रिया आत्तू आणि पप्पा, आजोबा यांनी मला हेल्प केली. रसिका म्हणाली. खूप छान बनवलाय सोनू. देवांश तिला उचलून घेत म्हणाला. दादा चल देवळात जाऊन येऊ. रियाताई, रेणू चला. देवांश म्हणाला. राहुल दादा, मी आणि रियाताई कशा दिसतोय? रेणूने मुद्दाम राहुलला विचारलं. छान. राहुल इकडे तिकडे पाहत म्हणाला. देवांशने रियाचा विषय छेडल्यापासून रिया समोर आली की राहुलच्या डोक्यात तेच ते विषय यायचे. सगळे विचार बाजूला सारून तो गाडीकडे वळला. त्याने गाडीचं लॉक खोललं तसं सगळेजण आत बसले. गाडी मंदिराच्या दिशेने जायला निघाली. देवांश सगळ्यांसोबत हसत खेळत बोलत होता. गीतिका मात्र शांत शांत होती. दादू, बायकोला सकाळी सकाळी ओरडलास का? किती शांत आहे बघ ती. रेणू देवांशला म्हणाली. बायकोला गिफ्ट नाही दिलं म्हणून नाराज आहे. देवांश हसत म्हणाला. ही चीटिंग आहे दादू. तू तिला गिफ्ट द्यायला पाहिजे. रेणू म्हणाली. देणार आहे ना, खूप मोठं सरप्राईज आहे. आपण घरी गेलो की मिळेल तिला. देवांश गीतिकाकडे पाहत म्हणाला. ती कसनूस हसली आणि बाहेर पाहू लागली. दहा पंधरा मिनिटात गाडी मंदिरापुढे उभी राहिली. कालच्या प्रकारामुळे देवांशच्या सिक्युरिटीमध्ये वाढ करण्यात आली होती. त्याच्या फॅमिलीने जाऊन देवाचं दर्शन घेतलं. गीतिकाने मनोभावे देवाची पूजा केली आणि हात जोडून उभी राहिली. बाप्पा, काय होतंय हे? जो काही त्रास असेल तो मला होऊ दे, पण माझ्या देवना कसलाही त्रास होता कामा नये. मी विनंती करते तुला. गीतिका मनोमन देवाला आळवणी करू लागली. गीत, मी जवळ असताना एवढं काय मागते त्याच्याकडे? देवांश हळूच तिच्या कानात म्हणाला. तुम्ही कायम हसत माझ्यासोबत राहावं एवढंच मागते. तुमच्याशिवाय मला दुसरं काही नको. गीतिका त्याच्याकडे पाहत म्हणाली.
दोघांनी जोडीने देवाचं दर्शन घेतलं आणि तिथून बाहेर पडले. सगळेजण घरी यायला निघाले. राहुलने आत गाडी पार्क केली. गीतिका आणि देवांश पुढे निघून आले. गीतिकाने घरात पाऊल टाकलं. समोर बसलेल्या व्यक्तीकडे नजर जाताच ती शॉक झाली. त्यांना पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. तिने देवांशकडे पाहिलं. आवडलं का गिफ्ट? देवांशने विचारलं. हम्म, thanks देव. गीतिका भरल्या डोळ्यांनी समोर पाहू लागली. गीतिकाला पाहताच साक्षी आणि समृद्धी उठून उभ्या राहिल्या. गीतिकाने धावत येऊन त्यांना मिठी मारली. तिघींच्या डोळ्यांतून आनंदाश्रू येत होते. कशा आहात तुम्ही दोघी? गीतिकाने विचारलं. आम्ही छान आहोत. तू कशी आहेस? साक्षी म्हणाली. मी मस्त. गीतिका बोलली. थांब तुझी ओळख करून देते. हे संगम, समृद्धीचे मिस्टर आणि हे आकाश माझे मिस्टर. साक्षीने दोघांची ओळख करून दिली. हॅलो. गीतिकाने सगळ्यांना हाय. हॅलो. गीतिका सगळ्यांना म्हणाली. बरं तुम्ही बसा, तुमच्यासाठी चहा नाश्ता आणते. गीतिका म्हणाली. गीतिका, आज यांना जेवल्याशिवाय पाठवायचं नाहीये. देवांश म्हणाला. जीजू, आज नको. आम्ही नंतर केव्हातरी येऊ. समृद्धी म्हणाली. अगं असू द्या गं, आज दिवाळी आहे. सगळे मिळून जेवण करू. काय गीतिका? आई म्हणाल्या. हो आई, बरोबर बोलताय तुम्ही. गीतिका म्हणाली. गीतिकाने साक्षी समृद्धीला घरच्यांची ओळख करून दिली. सगळेजण बोलत असताना रिया चहा आणि नाश्ता घेऊन आली. गीतिका, मी जरा जाऊन येतो. देवांश म्हणाला. देव, आजचा दिवस थोडा वेळ तरी घरात राहा. आई म्हणाल्या. आई, थोडं अर्जंट काम आहे. मी जेवायला येतो ना. देवांश म्हणाला. बरं ठीक आहे. गीतिका त्याला काही हवे नको त्या बघून घेईल. आई बोलल्या. हो आई. गीतिका म्हणाली. देवांश आवरायला म्हणून रूममध्ये निघून आला. गीतिका त्याच्या मागोमाग रूममध्ये आली. तो चेंज करायला जाणार इतक्यात ती त्याच्या मिठीत शिरली. Thank you Dev. Thank you so much. Gitika म्हणाली. दिवाळी गिफ्ट आवडलं का तुला? देवांशने विचारलं. यापेक्षा मोठं गिफ्ट कुठे असूच शकत नाही देव. ती डबडबलेल्या डोळ्यांनी म्हणाली. आज सकाळपासून डोळ्यात सतत अश्रू. तुझा नवरा तुला किती सतावतो. देवांश तिला छेडत म्हणाला. माझ्या नवऱ्याला काही बोलायचं नाही. लाखात एक आहेत ते. गीतिका म्हणाली. ओ, मग तो तुला रडवतो का? देवांश भुवई उंचावत म्हणाला. त्याच्या काळजीने आणि अतिप्रेमाने आलेले अश्रू आहेत. Dev, I love you. Gitika म्हणाली. गीतिकाने हलकेच त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. Love you to Geet. बरं आता ताईमाई आल्यात तर त्यांच्याशी मस्त बोलत बस. मी दुपारी जेवायला येतो. देवांश म्हणाला. देव ऐका ना. गीतिका म्हणाली. बोल ना. देवांश म्हणाला. मला सगळं कधी सांगणार? गीतिका बोलली.
कशाबद्दल? देवांशने विचारलं. देव प्लीज. पारितोष सर जे वागले ते मला कळलंच पाहिजे. गीतिका म्हणाली. आपण यावर नंतर बोलूया ना? आता मी आधी कामावर जातो. उशिरा गेलो तर यायला उशीर होईल. चालेल का तुला? देवांश म्हणाला. नाही नको लवकर या. गीतिका बोलली. आवरून घेतो. देवांश म्हणाला. देवांशने अंगावर वर्दी चढवली. दोघेही खाली निघून आले. सगळ्यांचा निरोप घेऊन देवांश पोलीस स्टेशनला निघून आला. गीतिका, तुम्ही तिघी तुमच्या रूममध्ये बोलत बसा. जेवण झालं की मी हाक मारते. आई म्हणाल्या. आई मी तुम्हाला मदत करते मग बोलत बसेन. गीतिका म्हणाली. रिया आणि रेणू माझ्या मदतीला आहेत. तुम्ही बऱ्याच दिवसांनी भेटताय ना, जा बरं बोलत बसा. आई म्हणाल्या. आकाश आणि संगम राहुल आणि बाबांसोबत बोलत बसले. तर गीतिका साक्षी आणि समृद्धीला रूममध्ये घेऊन गेली. बऱ्याच महिन्यांनी भेटल्यामुळे तिघींच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. ताई माई या ना आत. गीतिका दोघींना रूममध्ये घेऊन आली. गीतू, तुझ्या घरचे छान वाटतायत गं. तुझ्या सासूबाई तर खूपच चांगल्या आहेत. साक्षी बेडवर बसत म्हणाली. हो ताई, घरातले सगळेच खूप चांगले आहेत. गीतिका म्हणाली. सॉरी गीतू, तू आमच्यावर रागावली असशील ना? आमच्यामुळे तुझ्या आयुष्याची वाताहात झाली. आम्ही गुन्हेगार आहोत तुझे. समृद्धी डोळ्यात पाणी आणून म्हणाली. खरं सांगू माई, तुम्ही दोघी गेलात ना म्हणून मी तुमच्यावर खूप चिडले होते. कारण घरच्यांनी माझं लग्न ठरवलं. तुम्ही गेलात यात माझी काय चूक होती? पण हे त्यांना कोण सांगणार? तुम्ही गेल्यावर घरातील सगळे आक्रमक झाले होते. गीतिका म्हणाली. आमचा नाईलाज होता गीतू. बाबा आणि काका आमचं लग्न दुसरीकडे ठरवत होते. अगं बघायचं प्रोग्राम कधी ठरवायचा यावर येऊन ठेपलं होतं. मग आम्ही तरी काय करणार? एकतर आपल्या घरात लव्ह मॅरेजला असणारा विरोध. त्यामुळे घरात सांगून काही फायदा नव्हता. म्हणून मग हे पाऊल उचललं. पण याचे परिणाम तुला भोगायला लागतील असं वाटलं नव्हतं. साक्षी म्हणाली. जाऊ दे, जे झालं ते चांगलं म्हणायचं. निदान मनातील भ्रम तरी तुटला. घरातल्यांचा खरा चेहरा बाहेर आला. गीतिका म्हणाली. असं का बोलते गीतू? साक्षी म्हणाली. खरं तेच बोलते. कुणाला एकदाही माझ्याशी नीट बोलावंसं वाटलं नाही. विचारावंसं वाटलं नाही. माझं वय काय, माझं शिक्षण बाकी होतं याबद्दल कुणाच्याही मनात विचार आले नाहीत का? सगळेजण आंधळ्यासारखे वागत होते. जो येईल त्या मुलासोबत लग्न लावायला निघाले होते ते. मी वस्तू आहे का जो येईल त्याला देऊन टाकायला? देवांश चांगले निघाले म्हणून ठीक. त्यांच्या जागी दुसरं कुणी असतं तर माझ्या आयुष्याची वाताहात झाली असती. देवांशमुळे मला मनासारखं शिकता येतंय, वागता येतंय. माझी हर एक इच्छा पूर्ण करतात ते. पण त्यांच्या जागी दुसरं कुणी असतं तर? हा विचार यांना करावासा वाटला नसेल का ताई? गीतिका म्हणाली.
या प्रश्नाचं उत्तर नाहीये माझ्याकडे. आम्हाला त्रास या गोष्टीचा होत होता की आमच्यामुळे तुझं लग्न इतक्या लवकर झालं. साक्षी म्हणाली. नका इतका त्रास करून घेऊ. मी मजेत आहे. बाकी तुम्ही सांगा, तुम्ही काय म्हणताय? गीतिका म्हणाली. आम्ही मस्त. लव्ह मॅरेज असल्याने आकाशच्या घरच्यांनी घरात घ्यायला नकार दिला. तेच संगमच्या घरच्यांनीही. बघू कधी स्वीकारतायत ते. साक्षी म्हणाली. हम्म. पण मग देवांश कधी भेटले तुम्हाला? गीतिका म्हणाली. पंधरा वीस दिवस उलटून गेले. जीजू स्वतः घरी आले होते. समृद्धी म्हणाली. ओह, पण बरं झालं तुम्ही आलात. प्लीज आता दूर जाऊ नका. गीतिका म्हणाली. गीतू, घरच्यांना कळलं तर? विनाकारण तुला ओरडा बसेल. साक्षी काळजीने म्हणाली. कळलं तर कळू दे. मला नाही कुणी ओरडत आणि बोललेच तर देव आहेत. गीतिका हसत म्हणाली. ए पण जीजू एकदम भारी आहेत. ते पहिल्यांदा घरी आले तेव्हा मी आणि आकाश किती घाबरलो होतो. पण त्यांचं बोलणं ऐकून सगळंच टेन्शन गेलं. साक्षी म्हणाली. हम्म, छुपे रुस्तम आहेत ते. मला कशाची भनक लागू दिली नाही. गीतिका म्हणाली. हम्म. ए तू आमच्याकडे कधी येशील? साक्षी बोलली. माझी एक्झाम झाली ना की मी येते. आपण मस्त मजा करू. गीतिका बोलली. हो चालेल चालेल. समृद्धी म्हणाली. बराच वेळ झाला तिघी गप्पा मारत होत्या. एकमेकांसोबत सगळं काही शेअर करत होत्या.